news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपोषणकर्ते दीपक बोराडेसोबत दूरध्वनीवरून झालेल्या चर्चेनंतर राज्य सरकारने पाठवलेले प्रस्तावात त्रुटी आहेत, या कारणामुळे बोराडे यांनी उपोषण सुरू ठेवले आहे. बोराडे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ संपूर्ण महाराष्ट्रातील खासदार आणि आमदारांच्या घरासमोर आज सोमवारी ढोल बजावा आंदोलन केले जाणार आहे. Jalnaचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानीसमोर ढोल बजावा आंदोलन केले. राज्य सरकारने पाठवलेल्या प्रस्तावावर धनगर समाजातील तज्ज्ञांनी रविवारी दिवसभर मंथन केले आणि अपेक्षित असलेल्या दुरुस्त्या सुचवून तो प्रस्ताव परत राज्य सरकारला पाठवण्यात आला. बोराडे यांचे उपोषण सुरू आहे. शासनाचा सकारात्मक निर्णय येईपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचे बोराडे यांनी सांगितले. या सगळ्यावर तुमचे मत काय? कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.